मनोज जरांगे पाटील यांचे नांदेड नगरीत जोरदार स्वागत. आपण पाहत आहात Neta Nagri News channel. Neta Nagri News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नांदेड, दिनांक 8 जुलै. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमध्ये आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी आज नांदेडमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शांतता जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नांदेडमध्ये मराठा समाजाचे लाखो अनुयायी या रॅलीत सहभागी झाले होते. ही रॅली राज कॉर्नर नांदेड ते शिवाजी पुतळा नांदेड अशी निघाली. मनोज जरांगे पाटील हे ओपन कारमधून रॅलीत सहभागी झाले होते. राज कॉर्नरपासून जागोजागी त्यांच्यावर पुष्पवृष्टींचा वर्षाव करण्यात आला. क्रेनद्वारे पुष्पमाला अर्पण करण्यात आला. एक मराठा लाख मराठाच्या घोषणांनी नांदेड शहर दुमदुमून गेले. पोलीस प्रशासनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आला होता. वाहतूक इतर मार्गाने वळविण्यात आली होती. ही रॅली राज कॉर्नर, महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा, कला मंदिर, वजिराबाद मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ आली. या ठिकाणी सभा घेण्यात आली. सभेमध्ये जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला संबोधून भाषण केले. आपल्या भाषणात मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसीमधूनच सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे असे ठणकावून सांगितले. यावेळी रॅलीमधील काही सकल मराठा बांधवांनी पत्रकारांशी संवाद साधला. पहा सविस्तर वार्ता.
साक्षात आम्हाला आज आमच्या पांडुरंगाचं दर्शन झालेलं आहे. नांदेड नगरीमध्ये आमचे मराठा योद्धा, आमचं आन बान शान मराठ्याची मनोज पाटील जरांगे यांचं नांदेडमध्ये आगमन झालं. त्यांच्या रॅलीसाठी उदंड असा प्रतिसाद, लाखोनं पब्लिक रस्त्यावर उतरली. पण या पब्लिकचा किंवा या जनतेचा विचार मायबाप सरकारनं लवकरात लवकर करून आमचा जो अध्यादेश आहे सगळे सोयऱ्याचा लवकरात लवकर काढावा हीच विनंती. नाहीतर जसं पाटलानं सांगितलं मागच्या वेळेस जे नुसतं दोनच शब्द सांगितलेत पाडा, तर काय झालं हे सर्व जनतेला माहीत आहे. तर या गोष्टीचा विचार करून येणाऱ्या विधानसभेपर्यंत किंवा 13 तारखेपर्यंत जो अध्यादेश काढणार आहे तो काढावा. नाहीतर पाटलांनी जे सांगितलं की 288 जागा आहेत, आम्ही काहीही करू शकतो. मराठा समाजामध्ये एवढी ताकद आहे. हा अखंड हिंदुस्थानामध्ये सर्वात शौर्य आणि काय म्हणते निष्ठावंत जो समाज आहे तो फक्त जिद्दी तो मराठा आहे. आणि या मराठा समाजाला आज या हिंदुस्थानाला 350 वर्षानंतर जो एक सर्व समाजाला एका जागी आणणारा जो नेता भेटला आहे तो म्हणजे सन्मान्य जरांगे पाटील. जरांगे पाटील फक्त मराठ्यासाठीच आरक्षण मागित नाही, तर त्याच्यामध्ये मुस्लिम समाज आहे, धनगर समाज आहे, या सर्व समाजाला घेऊन चालणारा एकमेव नेता महाराष्ट्रामध्ये आज जो आहे तो फक्त जरांगे पाटील आहेत. आणि या गोष्टीचं लक्ष सरकारनं लवकरात लवकर घ्यावं, नाहीतर याचा पुढचा अनर्थ जो काही होईल त्याचा जबाबदार सरकार राहील.
एक मराठा.
सर्व नांदेडकर मराठी बांधवाला, मुस्लिम बांधवाला, सर्व धर्मीय बांधवाला जय जिजाऊ माझा. आज 25 वर्षाचा जे संघर्ष जरांगे पाटलाचा चालू झालेला आहे, आता आमचा 70% 50% जरांगे पाटलामुळं आम्हाला कुणबी नोंदी भेटल्या. पहिल्या इतिहासात जरांगे पाटलामुळं न्याय भेटायचं काम झालं, जे सरकारनं दडपून ठेवलेले होते आमचे पुरावे. आता इथून पुढं सरकारनं आम्हाला वेळोवेळी टाळायचे प्रयत्न करू नये, कारण का समाज रस्त्यावर उतरला, पूर्ण जगातल्या संपूर्ण जातीला माहीत झालं या मराठी समाजाला, कुणबी मराठ्याला गरज आहे या आरक्षणाची. वेळोवेळी आम्ही हमेशा रस्त्यावर उतरलो, याची यायना दखल घ्यावे. आणि आता जास्त वेळ लावण्यात मजा नाही. यानं खूप आमचा छेड केला, जरांगे भाऊची तब्येत बिघडलेली आहे, याची यायना दखल घ्यावं आणि ताबडतोब आम्हाला कायदा पारित करून कुणबी मराठा म्हणून आरक्षण द्यावं. नाही दिला तर आमच्याशी गाठ आहे या सरकारची, मातीत गाड्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ.